की नाथाभाऊ भाजपमध्ये यायला धडपड करताय, नाथाभाऊची इच्छा आहे. मला जर जायचं असेल तर यांच्या परवानगीची मला गरज नाही. पहिली गोष्ट, मी फार पूर्वीपासून भारतीय जनता पार्टीत काम करणारा कार्यकर्ता होतो. 40-42 वर्षामध्ये यांच्यापेक्षा वरिष्ठांशी माझे संबंध चांगले आहेत, आजही आहेत. पक्षाचे तत्वाशी मतभेद असू शकतात, पण व्यक्ती म्हणून मी कधी कधी एकमेकाशी मारामारी केल्या नाही, वर कधी नाही. असं काही नाही की मोदीजी का नड्डाजी का अन्य विनोदजी का राजनाथ सिंहजी यांना मी कधी भेटलो नाही असंही नाही. रक्षाताई माझ्या घरात खासदार असल्यामुळे अनेक वेळा त्यांच्या माझ्या भेटीगाठी स्वाभाविकता होणं स्वाभाविक आहे. परंतु माझ्या पक्षाशी मी एकनिष्ठ राहिलं. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट आहे, मी आता भाषणामध्ये सांगितलं की आमचे अनिल पाटील असतील का आमचे गिरीश भाऊ असतील, त्यांचा 4 महिन्याचा आमदार आहे, मी 5 वर्षाचा आमदार आहे पवार साहेबांच्या कृपेने, आणि मजबूत आहे. 5 वर्षाच्या आमदारकी सोडून परत जावं असं काही मेजर कारण असलं तर आतापर्यंत कारण जे होते ते संपले. ईडी बिडी हे ते ते बऱ्यापैकी तेव्हाच जायला पाहिजे होतं किंवा आजही जायला पाहिजे होतं. आजही तुम्ही पाहता की मला नोटीस आल्या आहे, माझ्या जमिनी जमा झाल्या वगैरे वगैरे. हा इतिहास काही मी नव्याने सांगत नाही, ते तुम्हाला माहिती आहे. म्हणजे मला किती छळलं या लोकांनी, किती पळले आणि तुम्हाला माहिती. अशा कारकिर्दीत तर मी रवींद्र वायकरांसारखं जायला काहीच अडचण नव्हती, मला कोणी म्हटलंही नसतं, यांनाही म्हटलं असतं मी काय करत, मला जर एवढं घेरला याने मी काय करू. माझी मनापासून इच्छा नाही आहे आणि जेव्हा माझी इच्छा होईल तर मी पवार साहेबांना कळवेन. निवडणुकांमध्ये जी एक जागा आहे जळगाव लोकसभा, ती उद्धव बाळासाहेब ठाकरे उबाठा गटाला मिळेल असे जवळजवळ संकेत आहेत आणि इंडिया आघाडीच्या माध्यमातून या लढवाव्यात असा वरून निर्णय झालेला आहे. या निर्णयाच्या अनुषंगानं या रावेर लोकसभा क्षेत्राच्या मध्ये मी एक दावेदार आहे.
जर पूर्वीपासूनच मीच एक उमेदवार म्हणून पुढे असावा या दृष्टिकोनातून आमचा प्रयत्न चाललेला आहे. शेवटी निर्णय पार्लमेंटरी बोर्ड घेईल, पण मी इच्छा अनेकदा व्यक्त केली आहे की मला ही निवडणूक लढवायची. मधल्या कालखंडामध्ये माझ्या हार्टचं ऑपरेशन झालं. अजूनही मला आता या ठिकाणी सुचवलं आहे डॉक्टरांनी की 2 ब्लॉकेज अजून काढायचे, आता नवीन नवीन आणखी एक ऑपरेशन करायचं बाकी आहे. ते योग्य वेळी डॉक्टर सांगतील, कदाचित उद्या नाही तर महिनाभर किंवा रिॲक्शन झाल्यानंतर जसं सल्ला देईल त्याप्रमाणे करेल. पण या गोष्टींची सगळी तपासणी करून सल्ला घेऊनच माझ्याबाबतचा मी निर्णय घेणार.